सुरुवात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ज्या ज्या वेळेस आपण देवाचं नाव घेऊ ना त्यावेळेस मोठ्यानं आवाज द्या. काय कोणास ठाऊक तुमची साकडं, तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचेल. येताना तुम्ही रिकामी आला असाल, जाताना एखाद्या गाडीवर बसून जाल किंवा फ्रीज जिंकाल, वॉशिंग मशीन जिंकाल, मायक्रोवेव्ह, पिठाची गिरण, कूलर, बक्षीस तर एक से बडकर एक आहेत. ओके, आणि पैठणी सुद्धा आहेत, मला वाटतं काहीतरी पंचवीस का तीस पैठणी आहेत. ओके, तर आपण कुठलाही विलंब न लावता या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. नमस्कार, आपलं नाव?
आशा तानाजी होळ.
हा,
आशा तानाजी होळ.
आशा तानाजी ओळ. ओके, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बाया लाजल्यात की सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला आणि शंकराच्या पिंडीला म्हटलं की दोन हजार रुपये दंड. बिलकुल म्हणायचं नाही, ते सरकारी उखाणा आहे. हा, तुमचे किती वाजले त्या बया बंद पडकाच आहे ते. हा,
सांगितलं बक्षीस काय? बक्षीस काय?
गाडीची एक चक्कर आणणार तुम्हाला, एक लगेच मागं बसायचं की गोल गोल फिरून यायचं. ओके, किती वाजले सांग? हाय, ह्यांचं आहे, ह्यांचं बंदच पडले. आता काय झालं, घड्याळच बंद पडायला लागले. विषय संपला घड्याळाचा. हा, तुम्ही लेकरू सांभाळा म्हणून मोबाईल सांगायला लागला मला. हा, घ्या उखाणा.
ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल.
याच्यापेक्षा तुम्ही जर म्हणले ना रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, तर आणखीन भारी वाटेल. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आपला स्वाभिमान आहे. ताजमहल भारी तिकडं हो. माझा राजा जन्माला आला नसता तर अंगणात तुळस नव्हती, डोईवर डोईवरती पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड भारी आहे. म्हणून म्हणायचं रायगड बांधायला कारागीर होते कुशल, किंवा अयोध्येचं राम मंदिर बांधायला कारागीर कुशल होते, हे जरी म्हटलं तर अजून स्वाभिमानाची गोष्ट आहे.
रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. तानाजीरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
धन्यवाद.
कणकण कुदळी नवमन माती, उतरल्या भिंती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्माला आले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयांच्या आणल्या पाटल्या. क्रांती भाऊजी म्हणतात मला, सह्याद्री म्हणते मला मला, मी म्हणते मला मला. क्रांती भाऊजी म्हणतात की सह्याद्री कळत नाही का ग तुला?
राहू दे वहिनी ना, आहे का नाही? जाऊ द्या, राहू द्या तुम्हाला. या माऊली, तुम्ही तर बाया गजरान बिजरान या या या. ए, प्लास्टिकचा आहे, असा मोठाच्या मोठ्यावर प्लास्टिकचा आहे. या पुढं. हा, काय नाव आहे?
ऋतुजा अक्षय पिसे.
ऋतुजा अक्षय किसे. पुढे पुढे.
द्या दोन तीन शिव्या मला आता. ती बिचारी पुढे म्हणल्यावर भूत बघितलं आणि बघायला लागली माझ्या. हा
इंदापूर तालुका, पुणे जिल्ह्यात घोरपरवाडी माझं गाव.
पुढे या किती साऊंड ओरडते. हा
इंदापूर तालुका, पुणे जिल्ह्यात घोरपरवाडी माझं गाव. गावात बांधली माडी, माडी ठेवली साडी, साडी होता चाप, अण्णा माझा बाप, दारात होती जाई, मंगल माझी आई, पाण्याला चालली गवळण,
कोण तुमची मावळण?
नंदा माझी मावळण, पाण्यात चढली नाव, संकेत माझा भाव, लावतो पती, अक्षयराव तुम्ही माझे पती, मी तुमची सौभाग्यवती.
बरं बरं बरं. बिचाऱ्यांना अख्खं राशन कार्डावरची नावं वाचायला लागले, भावापासून, सासूपासून, आत्यापासून. या जी हा.
अर्चना महादेव शेंडगे.
अर्चना महादेव शेंडगे. पुढे
Malshiras तालुक्यात सदाशिवनगर माझं गाव.
त्यांचं गाव तुम्हाला सांगायला लागले, तुम्ही मला सांगितलं. हा
Malshiras तालुक्यात सदाशिवनगर माझं माझं गाव. आदरणीय संस्कृता संस्कृतीताईंच्या प्रेरणेतून, सहकार्यातून, नियोजनातून जो कार्यक्रम संपन्न होतोय ना, न्यू Home Minister खेळ पैठणीचा, त्याचं नाव महादेवरावांच्या नावाने आरशात पाहून सौभाग्याचं लेणं लावते. सौभाग्यवती अर्चना माझं नाव.
बरं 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 बरं. असं वाटत होतं. नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. अर्चना माझं नाव. हा भारीच होत्या का नाही वहिनी? बोला.
अश्विनी संघर्ष पुकळे.
पुकळे. पुढे.
लावत होते कुंकू,
त्यात पडला मोती, घ्या उचलून.
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, संघर्षराव माझे पती, सौभाग्य मानू किती.
वा वा. तुम्ही होते का परवा दिवशी? कुठं होते तुम्ही? पाहिलंय हा मुकडा वेळापूर. भया तुम्ही इकडे कशाला आला हो? कार्यक्रमाला? वेळापूरला कार्यक्रम नाही दिवस झाला तरी तुम्ही लक्षात हो माझ्या. बोला. तेव्हा निळ्या कलरची अशी साडी होती बॉर्डर बॉर्डरची. हा बदाम खातो मी. मी काय डुप्लिकेट निवेदक आहे का? बड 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 करायला बिनकामाचं कामापुरतं बोलणार निवेदक आहे, लक्षातच राहिलं पाहिजे. हा काय म्हटलं?
अलका ज्ञानेश्वर शिंदे.
पण त्यावेळेस सुद्धा तुमची होती का ना बॉर्डरची साडी होती आणि तुम्ही बाया कुंकू बिंकू तवा सुद्धा असं सगळं, पण तेव्हा गजरा लावून वाटत होता हो तुम्ही. आता नाही का?
नाही.
प्लास्टिकचाच गजरा होता, पण लावला होता होता गजरा. खरं सांग, गजरा पूर्ण लावला होता. बघा एवढं मी लक्षात ठेवतो माहित आहे. हम्म, बोला. हा घ्या आता. तवा ते नाही आठवत एवढं एवढं डोक्यात ठेवायला काय कॉम्प्युटर आहे काय? गजऱ्यापासून सांगितलं, बॉर्डर सांगितली साडीची. बोला.
लॉकडाऊनमुळे कशाचा संडे मंडे, घरातून बाहेर पडला तर पडतील पोलिसांचे डंडे. लॉकडाऊनमुळे मी घरात घरात काम काम ढीगभर, पसारा घरभर, पसारा पसारा आवरेना, भाजी काय करू सुचेना, ह्यांना पाहिजे इडली सांबर, धुणं धुवून मोडली कंबर, भांड्यांचा भांड्यावर चढतोय थर, मुलांचा धिंगाणा होतोय घरभर, रात्रंदिवस
मी चहा पिऊन येऊ का? चालू द्या. हा रात्रंदिवस
रात्रंदिवस कामात नाही भान, ज्ञानेश्वररावांचं नाव घ्यायला अंगात नाही त्राण.
बरं.
हा चौकाना त्या उखाणा घेता आता बरोबर. नको राहू दे, बास झालं वहिनी, एवढ्यातच मी खुश झालो. हा वहिनी मेकअप भारी झाला, फाउंडेशन बिउंडेशन. ह्यांनी तीन नंबर किट लावले फाउंडेशनचे, बरोबर ना? तीन नंबर सूट होते का चार? तीनच वाटते कलर. हे लाईट जरा थोडी उजड दे रे, चेहऱ्याचा कलर बघू. फ्रेंड लाईट आहे की दादा? तीन नंबरच लावायला लागते तुम्हाला. स्टोन तुमचा सगळं पाठांतर आहे माझं. हा बोला.
सोनम रणजित खिलारे.
सोनम रणजित खिलारे. पुढे.
ननंद माझी ब्युटिफुल, जाऊ माझी ग्रेट, रणजितरावांच्या आईंची मीच फेवरेट.
आ, त्यांना फोन करून मला सांगायला बरं, खरं विचारतो. वहिनी तुम्ही तर शालू बिलू घालायला लागणार बाबा, गजरा बी प्लास्टिक लावला पण भारी दिसताय. बोला.
प्रतीक्षा आकाश सोनवणे.
प्रतीक्षा आकाश सोनवणे. पुढे.
काचेच्या वाटीत फुलपाखरू कोरले.
काय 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 कोरले? कसं कसं काय कोरले? काय मग काचाच्या वाटीत फुलपाखरू कोरले. हा तुम्ही का बसा, ते उखाणा वेगळा आहे, त्यांनी वेगळाच घातलाय. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी ऐकलंय ते.
तयार केलाय.
अच्छा तुम्ही तयार केलाय का? हा घ्या. मी पहिल्यांदाच फुलपाखरू ते दही बघितलं, चकमक दही, ह्यांची सई आहे का नाही, ते पुन्हा गाजराचा हलवा, सासूला बोलवा, पण हे पहिल्यांदाच ऐकतोय फुलपाखरू. हा
काचेच्या वाटीत फुलपाखरू कोरले, आकाशरावांचे राव हृदयावर कोरले.
बरं बरं बरं. तुम्ही करवले होते का घेऊ खाण्यात आहे ना? हा
निकिता विकी सोनवणे.
बर.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, विकीरावांचं नाव घेते सर्वांनी नीट ऐका.
हो हा वहिनी छान साडी बिडी भारी घातली. कुठं आला? बरं, काय नाव आपलं?
अश्विनी गर्दे.
हो का, हे आश अविनाशची चिठ्ठी. हा बोला.
फाडू का?
राहू दे, का म्हणले कागद का वाटलं करताय? हा
डब्यात डब्बा, डब्यात केक, प्रशांतराव माझे लाखात एक.
वा वा वा. फोटो आहे का त्यांचा?
नाही, मोबाईलमध्ये.
मोबाईल देऊन टाका मला, मी खिशात घेऊन फिरतो. हा या वहिनी साहेब पुढे या. काय नाव?
तेजस्विनी रोहित लाळगे.
तेजस्विनी रोहित लाळगे. पुढे.
कोणीतरी आठवण काढत होते म्हणून मी शिंकले. रोहितरावांचे मन.
शिंकल्यावर नसतं उचकी लागल्यावर आठवण काढली म्हणतात.